नमस्कार बालमित्र हो, आज आपण राजा आणि वृद्ध यांची छानशी गोष्ट पाहणार आहोत. एकदा एक राजा शिकारीसाठी बाहेर पडला. शिकार आणि घोडदौड हे दोन त्याच्या आवडीचे विषय. नेहमीप्रमाणे लावाजमा घेऊन राजा शिकारीसाठी जंगलाच्या रस्त्याला लागला. गाव मागे पडले आणि जंगलाचा रस्ता सुरू झाला. अगदी जंगलात आतमध्ये गेल्यावर राजाला एक दृश्य दिसले. हे दृश्य पाहून त्याला आश्चर्य वाटले. ते दृश्य असे होते की एक वृद्ध एका ठिकाणी रोप लावत होता. राजा घोड्यावरून खाली उतरला आणि म्हणाला, म्हातारबुवा, इतक्या घनदाट जंगलात हे कसले रोप लावताय? यावर तो वृद्ध म्हणाला, हे राजा, मी बदामाचे झाड लावतोय. यावर राजा म्हणाला, या झाडाचा तुम्हाला काय उपयोग? हे झाड मोठे होईल, त्याला फळे लागतील तेव्हा कदाचित तुम्ही असणारही नाही. मग झाडे लावून तुम्हाला काय उपयोग? यावर तो वृद्ध म्हणाला, राजा, हे मला कळते. पण स्वतःच्या पोटापुरता विचार करणारा माणूस स्वार्थी समजला जातो. मला फळे मिळाले नाही तर माझ्या पुढच्या पिढीला किंवा अन्य कोणाला तरी ते मिळेलच ना? मला त्यातच आनंद आहे. तात्पर्य, सत्कार्य करताना कोणतीही अपेक्षा ठेवू नये. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.